मोठं आश्चर्य वाटतं आणि धक्कासुद्धा बसला कारण कर्डिले हे खरं म्हणजे एक चांगले पैलवानच होते आणि माझ्याबरोबर ते विधान सभेत आणि विशेषतः मंत्रिमंडळातसुद्धा होते राज्यमंत्री म्हणून त्यामुळे त्यांचं हे निधन जे आहे हे अतिशय अपेक्षित अन अनअपेक्षित आहे विश्वास ठेवणार नाही तर धक्कादायकच बातमी ती आहे शिवाजीराव हे खूप वर्ष प्रतिनिधित्व त्यांनी विधानसभेमध्ये केलं मंत्रिमंडळामध्ये सुद्धा ते राहिले एक लोकप्रतिनिधी जो असतो त्यामध्ये ग्रामीण लोकप्रतिनिधीचा मध्ये एक ग्रामीण शहानपण ज्याला म्हणतात त्याचं उदाहरण म्हणजे शिवाजीराव कर दुपारी जेवले आम्ही गप्पा मारत होतो मला असं वाटतं की अजूनही मला विश्वास बसत नाही की ही घटना घडलेली गट आहे मी आमची मैत्री म्हणावा किंवा त्यांचं नेतृत्व आणि आमचा संबंध हे पूर्ण जिल्ह्याला माहिती आहे की विखे परिवार आणि परिवार हा या मागच्या कित्येक वर्षापासून आम्ही एकत्र राहिलो प्रत्येक राजकारण प्रत्येक निवडणूक आम्ही एकत्रित केली माझ्या दृष्टिकोनातून एक राजकीय गुरु म्हणून मी त्यांना पाहत होतो तालुका असेल सध्या ते जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण काम करत होतो अतिशय अनपेक्षितरित्या त्यांचं सकाळी ही घटना घडली तर विश्वास कुणाचाच बसला नाही फक्त साहेबांना ऍडमिट केलंय क्रिटिकल आहे एवढंच आमच्यापर्यंत निरोप होता परंतु शेवटी हे सगळ्यांना स्वीकारावं लागलं आणि खरं तर पाच ते सहा वेळास त्यांनी आपल्या जिल्ह्याचं आणि मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या भागातून आमदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे